नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी समिधा अडकमोल, कृषी सहाय्यक यावल, आपल्या ankur agri tales या चॅनलमध्ये आपले स्वागत करते. आज आपण कृषी विभागाची एक महत्त्वाची योजना पीएम किसान याविषयी माहिती जाणून घेण्यासाठी आलो आहोत. तर आपल्याला ती माहिती माननीय मंडळ कृषी अधिकारी श्री अजय खैरनार सर हे देणार आहेत. तर कृपया व्हिडिओ पूर्ण पहा. आपल्या शासनाची एक महत्वाकांक्षी योजना आहे प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना. त्या योजनेविषयी आम्हाला सांगा.
प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना ही केंद्र शासनाची एक महत्वाकांक्षी योजना आहे, जी फेब्रुवारी 2019 मध्ये सुरू झाली आहे. जे वैतिलायक जमीनधारक शेतकरी आहेत त्यांना आर्थिक आधार देण्यासाठी ही योजना केंद्र शासनाने सुरू केलेली आहे. कुटुंबातील एकच सदस्य याचा लाभ मिळू शकतो. असे शेतकरी आणि ज्यांना वारसाने मिळालेली जमीन ते शेतकरी याच्यासाठी पात्र आहेत. या योजनेत जर शेतकऱ्याला अर्ज करायचा असेल तर आपली केंद्र शासनाची पीएम किसानचे पोर्टल आहे त्यातून किंवा आपल्या तालुका कृषी अधिकारी पण आपण त्याची सुविधा कक्ष पीएम किसान सन्मान कक्ष आपण स्थापित केला आहे त्याच्यातून करू शकतो किंवा आपले जे CSC centre आहे प्रत्येक गावामध्ये CSC centre आहे त्यांच्या थ्रू शेतकरी याच्यातून लॉग इन आपल्या रजिस्ट्रेशन करू शकतात.
असे कोणते शेतकरी आहे की ते योजनेचा लाभ नाही घेऊ शकत किंवा अपात्र होऊ शकत?
या योजनेमध्ये जे पेन्शनधारक शेतकरी ज्यांना 10,000च्या वरती महिन्याला पेन्शन मिळतं किंवा जे आपले लोकप्रतिनिधी आहेत, आमदार, खासदार, मंत्री वगैरे, जिल्हा परिषद, महानगरपालिकेचे जे सन्माननीय लोकप्रतिनिधी आहेत त्यांना किंवा ज्यांना निवृत्ती वेतन भेटतं आणि असे काही जे आहेत इन्कम टॅक्स पेयर करणारे डॉक्टर, वकील अशा क्षेत्रात कार्य करणारे जे इन्कम टॅक्स पे आहेत ते या योजनेत अपात्र आहेत.
पीएम किसान योजनेसाठी अशा कोणत्या गोष्टी शेतकऱ्याने करून ठेवलेल्या पाहिजे की जेणेकरून त्याचा लाभ जो येणार आहे तो बंद होणार नाही भविष्यात?
पीएम किसान योजनेसाठी शेतकऱ्यांना eKYC, Aadhaar seeding, land seeding या गोष्टी जर केल्या तर शेतकरी त्या गोष्टीसाठी पात्र होऊ शकतो, पीएम किसान योजनेचा लाभ मिळण्यासाठी.
म्हणजे पुढे त्याला त्या गोष्टीचा
पीएम हा त्याला या गोष्टी जर तिघ जर झाल्या तर त्यांना लाभ मिळण्यात काही अडचण येणार नाही.
शेतकरी स्वतः पण म्हणजे याच्यामध्ये रजिस्ट्रेशन शेतकरी स्वतः पण करू शकतो.
हो, स्वयं नोंदणी पण करू शकतो किंवा आपल्या तालुका कृषी अधिकारी पीएम किसान कक्षाशी
तालुका कृषी किंवा मग CSC सेंटरला जाऊन पण तो त्याचं
रजिस्ट्रेशन करू शकतो. हो.
विभागाची एक महत्वाकांक्षी योजना आहे आणि आपण बऱ्याच शेतकऱ्यांना यातून बऱ्याच म्हणजे जवळजवळ आपण 80 ते 90% शेतकऱ्यांना यातून लाभ देऊ शकतो. तर आज सरांनी अतिशय महत्त्वाची अशी PM किसान योजनेबद्दल आपल्याला जी माहिती दिलेली आहे, तर याप्रमाणे शेतकऱ्यांनी या सूचनांचे पालन करून जास्तीत जास्त शेतकरी या योजनेचा लाभ घेऊ शकतात. धन्यवाद. नमस्कार, मी समिधा अडकणे, कृषी सहाय्यक यावल. मी आपल्या ankur agri tales चॅनलमध्ये आपलं स्वागत करते. आज आपण महाराष्ट्र शासनाच्या agristack या योजनेविषयी माहिती घेणार आहोत. तर ती माहिती आपल्याला माननीय तालुका कृषी अधिकारी यावल श्री भरत वारे सर देणार आहेत. तर ती माहिती कृपया पूर्ण ऐका.
नमस्कार. नमस्कार, मी भरत वारे, तालुका कृषी अधिकारी यावल, जिल्हा जळगाव. नमस्कार.
ankur agri tales चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत. सर, आपण agristack नावाची ही जी योजना शेतकऱ्यांसाठी चालू केलेली आहे त्याविषयी माहिती देण्यासाठी आजचा व्हिडिओ आहे. तर सर, आम्हाला कृपया सांगा की agristack म्हणजे काय आणि त्या शेतकऱ्यासाठी कसं फायदेशीर होणार आहे?
नमस्कार शेतकरी बंधूंनो, agristack म्हणजे कृषी क्षेत्रातील एक डिजिटल सेवांचा वापर करून शेतकऱ्यांचे जे योजना आहेत त्या जलद गतीनं होण्याच्या दृष्टीनं agristack म्हणजेच शेतकरी ओळखपत्र तयार करणे ही प्रक्रिया केंद्र शासनाच्या नवीन जे धोरण आहे किंवा नवीन नियमावली आहे त्या नियमावलीप्रमाणे ही agristack योजना संपूर्ण राज्यामध्ये सुरू करण्यात आलेली आहे. तर तुम्ही जर शेतकरी असाल आणि तुमची जमीन राज्यात कुठेही असेल किंवा देशात कुठेही जमीन तुमची असेल तर त्याचं आपल्याला या ठिकाणी या योजनेअंतर्गत फार्मर ID काढणं ही शासनाची एक महत्वाकांक्षी योजना असल्यामुळं आणि फार्मर ID काढणं हे अनिवार्य असल्यामुळं जे काही शेतकऱ्याची जमीन आहे ती जमीन तुमच्या सातबारानुसार किंवा आट्यानुसार तुमच्या आधार कार्डाशी लिंक करणं आणि त्याच्यानुसार एक विशिष्ट प्रकारचं ओळखपत्र जे आहे ते शेतकऱ्याचं काढून घेणं ही agristack ही योजना या ठिकाणी शासनाची महत्वाकांक्षी योजना या ठिकाणी सुरू केलेली आहे.
सर, या योजनेसाठी म्हणजे शेतकऱ्याला जर सहभागी व्हायचं असेल तर काय पात्रता काय आहे, कागदपत्रे शेतकऱ्याला काय?
शेतकरी या योजनेमध्ये सहभागी होण्यासाठी तो शेतकरी असणं आवश्यक आहे आणि राज्यातील किंवा देशातील जेवढे काही शेतकरी आहेत त्या शेतकऱ्याचा सातबारा, ज्यांच्या नावानं सातबारा आहे तो सातबारा त्या शेतकऱ्याचा त्या ठिकाणी असणं आवश्यक आहे. आणि त्या सातबाऱ्याला अनुसरून जसं आपण बँकेमध्ये आपलं बँक अकाउंट पूर्वी लिंक करत होतो त्याच धर्तीवर या ठिकाणी आपल्याला आपला जो सातबारा आहे, तुमचा सातबारा एका गावामध्ये असो, इतर कुठेही आपल्या महाराष्ट्र राज्यात असेल, भारतात कुठेही तुमचं क्षेत्र असेल, जेवढं काही सातबाऱ्यावर क्षेत्र असेल तेवढं क्षेत्र तुम्हाला तुमच्या आधारशी लिंक करायचं आहे. त्यासाठी हे आधार लिंक करण्यासाठी तुमचा आधार नंबर अतिशय महत्त्वाचा आहे. आधार नंबर आणि तुमचा सातबारा पुढे कागदपत्र हे तुम्हाला या ठिकाणी या फार्मर ID साठी पुरेसे आहे.
एकदा शेतकऱ्याने फार्मर आयडी त्याचा काढला तर त्याचा उपयोग शेतकऱ्याला म्हणजे कशा प्रकारे भविष्यात होणार आहे?
बघा, फार्मर आयडी काढल्यानंतर शेतकऱ्याची एक विशिष्ट प्रकारची ओळख, शेतकरी असल्याची एक विशिष्ट प्रकारची ओळख आणि एक युनिक कोड जो आहे तो शेतकऱ्याचा या ठिकाणी त्या शेतकऱ्याला मिळणार आहे. तर त्या युनिक कोडच्या आधारे शेतकऱ्याला ज्या केंद्र शासनाच्या आणि राज्य शासनाच्या ज्या काही योजना आहेत त्या सर्व योजनांचा लाभ घेण्यासाठी हे युनिक फार्मर आयडी जो आहे, agristack आहे, तो आपल्याला या ठिकाणी उपयोगी पडणार आहे. तर याच्यामध्ये ज्या काही शासनाच्या, केंद्राच्या आणि राज्याच्या ज्या योजना आहेत त्या योजना लाभ घेण्यासाठी हे फार्मर आयडी काढणं अनिवार्य आहे. त्याच्यामध्ये पीक विमा योजना असेल, त्यानंतर प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना असेल, पीएम किसान म्हणतो आपण, ती योजना आहे. त्याचबरोबर आपल्याला नैसर्गिक आपत्तीपासून जेव्हा जेव्हा नैसर्गिक आपत्ती ओढवते किंवा अतिवृष्टी होते, काही गारपीट होते आणि त्यामुळे नुकसान होतं, त्यावेळेस सुद्धा हा ॲग्रीस्टॅकचा युनिक कोड जो आहे तो आपल्याला या ठिकाणी फायदेशीर ठरणार आहे. त्याचबरोबर काही वेळेस कीड रोगांचा प्रादुर्भाव होतो, कधी कधी शेतीमालाला योग्य भाव मिळत नाही, त्यासाठी बाजारपेठेची माहिती सुद्धा या ठिकाणी आपल्याला मिळेल. कधी कधी आता अलीकडचं आपण बघतो की हवामानामध्ये सारखे बदल होत असतात आणि ते बदल झाल्यानंतर आपल्याला हवामानाची अधिसूचना जी आहे, कधी अतिवृष्टी होणार आहे, कधी गारपीट होणार आहे किंवा कमी जास्त तापमान होणार आहे किंवा कधी वादळाचा संदेश आहे किंवा सल्ला आहे, तो सल्ला या ॲग्रीस्टॅकच्या मार्फत शेतकऱ्यांपर्यंत या ठिकाणी पोहोचवला जाणार आहे. त्याचबरोबर पीक कर्ज असेल, किसान क्रेडिट कार्ड असेल, तर त्यासाठी सुद्धा या योजनेचा आपल्याला लाभ होणार आहे. त्याचबरोबर तुम्ही जे शेतीमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या निविष्ठा वापरताय त्या निविष्ठामुळे तुमच्या जमिनीचं आरोग्य जे आहे ते आरोग्य कशा पद्धतीने आहे आणि त्या जमिनीच्या आरोग्याबाबत सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी या ॲग्रीस्टॅकच्या माध्यमातून आपल्याला त्या शेतकऱ्यांना माहिती मिळणार आहे. त्याच्या आधारे शेतकऱ्यांना कुठली पिकं घ्यायची आहेत, पीक रचनेमध्ये कुठला बदल करायचा आहे, ते सुद्धा या ठिकाणी शेतकऱ्यांना मार्गदर्शन आणि सल्ला या ॲग्रीस्टॅकच्या माध्यमातून शेतकऱ्यांना या ठिकाणी मिळणार आहे.
सर, मग जर शेतकऱ्यांना रजिस्ट्रेशन करायचं असेल Agristack योजनेमध्ये तर त्यांनी कशा प्रकारे किंवा कुठे करावं?
तर केंद्र शासनाच्या नवीन नियमावलीप्रमाणे जे काही आपले तहसील कार्यालय आहे, तर तहसील कार्यालय, त्याचबरोबर कृषी विभाग आहे आमचा, त्याचबरोबर तालुक्यामधील किंवा राज्यातील कुठल्याही CSC सेंटरमध्ये जाऊन आपण ह्या ॲग्रीस्टॅकच्या बाबत आपण त्या ठिकाणी नोंदणी करू शकतो. आणि आपला फार्मर आयडी जो आहे त्या ठिकाणी फक्त तुमचा सातबारा आणि तुमचा आधार कार्ड दिल्यानंतर तुमचा जो फार्मर आयडी आहे ॲग्रीस्टॅकच्या माध्यमातून फार्मर आयडी तुम्हाला त्या ठिकाणी काढून दिला जाणार आहे आणि त्याचा फायदा तुम्हाला या सर्व शासकीय, केंद्र आणि राज्य पुरस्कृत ज्या योजना आहेत त्या सर्व योजनांसाठी या फार्मर आयडीचा वापर आणि महत्त्व या ठिकाणी आपल्याला शेतकऱ्यांना करून देणं गरजेचं आहे.
धन्यवाद सर. तर आता जसं आपण ऐकलं, तालुका कृषी अधिकारी श्री वारे सर यांनी जी Agristack विषयी महत्वाची माहिती दिलेली आहे, त्याच मुद्द्यांच्या आधारे शेतकऱ्यांनी या Agristack योजनेत जास्तीत जास्त सहभाग घ्यावा अशी मी विनंती करते. आणि आज आपल्या अतिशय व्यस्त अशा वेळेतून माननीय तालुका कृषी अधिकारी वारे सर तसेच मंडळ कृषी अधिकारी श्री खैरनार सर यांनी जो आपल्याला वेळ दिला त्यासाठी मी चॅनलच्या वतीने त्यांचे खूप खूप आभार मानते. धन्यवाद सर. धन्यवाद.
धन्यवाद. मी शेतकऱ्यांना पुन्हा एकदा आवाहन करेल की जे काही शेतकरी यावल तालुक्यातील असतील, त्याचबरोबर संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील असतील, तर त्यांनी या ठिकाणी सर्व शासकीय योजनांचा लाभ घेण्यासाठी फार्मर ID काढून घ्यावा असं मी सर्व शेतकरी बंधूंना या ठिकाणी आवाहन करत आहे.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.